नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञानयात्रावरती अतिशय मनापासून स्वागत. आज आपण एका स्त्रीची अतिशय वेदनादायी आणि हृदयाला स्पर्श करून जाणारी अशी कथा जाणून घेणार आहोत की ज्या स्त्रीने स्वतःचे स्तन झाकण्यासाठी जो कर आकारला जायचा तो कर भरण्यास तिने विरोध केला. हो, बरोबर ऐकताय. स्तन झाकण्यासाठी एक कर आकारला जायचा, तो कर भरण्यास तिने विरोध केला. तर हा कर काय होता, कशासाठी होता, कुठे होता हे जाणून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक. तर भारतामध्ये जातीव्यवस्था ही प्रचलित होतीच, पण केरळमध्ये त्रावणकोर या ठिकाणी ही जातीव्यवस्था खूप तीव्र प्रमाणात होती. तेथे एक राजा होता, त्यांनी स्त्रियांना स्तन झाकण्यासाठी एक कर आकारला होता, ज्या कराचे नाव होते स्तन कर किंवा ब्रेस्ट कर. ठीक आहे. तर तेथे राहणारी एझवा जमातीतील एक स्त्री होती जिचं नाव होतं नांगेली. तिने स्वतःचे स्तन झाकले, पण तिने कर भरण्यास नकार दिला. त्यामुळे राजाचे काही अधिकारी तिच्याकडे कर मागण्यासाठी तिच्या घरी गेले आणि त्यांनी तिला बजावलं की तुम्हाला हा कर द्यावाच लागेल. ठीक आहे. तर कराची रक्कम काय असायची की स्त्रियांचे स्तनांचा आकार जितका मोठा त्याप्रमाणे तो कर आकारला जायचा. तर अशी विचित्र व्यवस्था केरळ येथे होती. तर नांगेलीच्या इथे जे अधिकारी कर मागण्यासाठी गेले होते त्या अधिकाऱ्यांना नांगेलीने ठामपणे सांगितलं की माझ्या शरीरावर फक्त माझा हक्क आहे, तर मी हा कर देणार नाही. त्यावर अधिकाऱ्यांनी तिच्यावरती खूप दबाव आणला, तुम्हाला हा कर द्यावाच लागेल, द्यावाच लागेल. त्यानंतर नांगेली 2 मिनिटं शांत बसली आणि ती घराच्या आत गेली.